नमस्कार, मी शिल्पा. News Marathi 24x7मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण घेऊन आलोय खास Special Report, महाराष्ट्रातील गणेश विसर्जन सोहळ्याचं Khas Report. संपूर्ण महाराष्ट्र भक्तिभावात रंगला आहे. मुंबईपासून पुण्यापर्यंत, कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत प्रत्येक शहर, प्रत्येक गावात गणेश विसर्जन सोहळ्याची धूम आहे. चला तर मग सुरुवात करूया बाप्पाच्या निरोप यात्रेच्या या महासागराला. सुरुवात करूया महाराष्ट्राच्या राजधानीतून, म्हणजेच मुंबईतून. येथील विसर्जन म्हटलं की सर्वात पहिले नाव घ्यावं लागतं लालबागच्या राजाचं. सकाळपासूनच निघालेली भव्य मिरवणूक आता चौपाटीकडे सरकत आहे. सोबत गणेश गल्लीचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, तेजुकाय गणपती, मुंबईचे मानाचे सर्व गणपती भक्तांच्या जयघोषात निरोप घेत आहेत. ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण, मरीन ड्राईव्हवरील गर्दी, संपूर्ण वातावरण जणू भक्तीच्या रंगात रंगून गेलंय. याचप्रमाणे पुणे मुंबईप्रमाणेच पुण्यातील विसर्जन सोहळाही तितकाच प्रसिद्ध. येथील दगडूशेठ हलवाई गणपती सोन्याच्या सिंहासनावर विराजमान होत विसर्जनासाठी निघाला आहे. सोबत कसबा गणपती, गुरुजी तालीम, तांबडी जोगेश्वरी, तुळशीबाग, केसरीवाडा हे मानाचे गणपती आज पुण्यातील रस्त्यावरून चौका चौकात भक्तांच्या गर्दीतून निरोप घेत आहेत. गणेश मंडळाच्या मिरवणुकीत पारंपरिक ढोल ताशांची, थोरा मोठ्यांची पथकं, नृत्य आविष्कार आणि महिलांची आरती यामुळे पुण्याचं विसर्जन सोहळा आणखीनच अनोखा ठरतोय. यानंतर महाराष्ट्राच्या कोकणात तर गणपती बाप्पांचं आगमन हे घराघरातल्या देवाचं रूप मानलं जात आहे. 10 दिवस घराघरात विराजमान झाल्यानंतर आता बाप्पाला समुद्राच्या अथांग लाटेमध्ये निरोप दिला जातोय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड इथे मातीच्या मूर्तीपासून सोन्याच्या अलंकारांनी सजवलेल्या मूर्तीपर्यंत सगळीकडे भक्तिभाव आहे. संपूर्ण गाव समुद्रकिनारी एकत्र जमून गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बाप्पाचं विसर्जन करतो. आता येऊया विदर्भामध्ये. विदर्भातील नागपूर, अमरावती, वर्धा इथे विसर्जन सोहळ्याला एक वेगळीच रंगत असते. भजन, कीर्तन, पारंपरिक ढोलवादन आणि लहान मुलांची मिरवणूकही या सगळ्यांमुळे इथला विसर्जन सोहळा खास वेगळा भासतोय. नागपूरमध्ये तर फुटाण्याच्या पावसात तर अमरावतीत सजलेल्या रथावरून बाप्पाची मिरवणूक भक्तांना मंत्रमुग्ध करते. मराठवाडा, औरंगाबाद, नांदेड, लातूर इथे गणपती विसर्जन सोहळ्याचं स्वरूप थोडं शांत पण तितकंच भक्तिभावानं ओथंबलेलं. घराघरातून निघणाऱ्या मिरवणुका, महिलांनी केलेलं भजन आणि तरुणाईच्या उत्साहीला सजलेलं पथकं, संपूर्ण मराठवाडा आज बाप्पांचा निरोप यात्रेत सहभागी झालाय. त्याचबरोबर कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी अंबाबाईच्या नगरीत गणेश विसर्जनाचा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडतोय. गर्दी, गजर, आरती आणि पारंपरिक पथकांचा नाद इथं बाप्पाला निरोप देताना भक्तांच्या डोळ्यातून आसवं दाटतात.
त्याचबरोबर सांगली, सातारा, सोलापूर या शहरातल्या विसर्जन सोहळ्यातील ढोल पथकं आणि नृत्य आविष्कारांना प्रचंड दाद मिळते. बाप्पा तुझ्या दर्शनानं भरलं मन, विसर्जनाच्या क्षणी मात्र होतो डोळे ओले धन. म्हणूनच महाराष्ट्रातील प्रत्येक शहर, प्रत्येक गाव आज एकाच भावनेनं न्हावून निघाले. ती भावना म्हणजे गणेश भक्ती. मुंबईच्या गजबजलेल्या चौपाटी सोहळा असो, पुण्याचा पारंपरिक देखावा असो, कोकणातील समुद्रकिनारी झालेले विसर्जन असो किंवा विदर्भातील भक्तिभावाची उधळण, प्रत्येक ठिकाणी एकच हाक गुंजते, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. त्यासाठी पाहत राहा News Marathi 24x7. Ganpati Bappa Morya. Ganpati बाप्पाच्या आशीर्वादाने महाराष्ट्र सदैव आनंदित राहो. पुढील गणपती विसर्जनासाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.